आज माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगली परिसर मिरज संभाव्य पूर परिस्थितीबाबत समक्ष सर्व अधिकारी यांच्या समवेत पाहणी केली आहे. सांगलीमधील Suryavanshi plot, Magarmachh colony, Karnal road, Karnal bypass road तसेच पूरबाधित होणाऱ्या कुटुंबियांना स्थलांतरित करण्यात येणाऱ्या निवारा केंद्राबाबत व्यवस्था पाहणी केली आहे. सांगली येथील भिडे जलतरण रोटरी क्लब, शाळा नंबर 17 रोटरी क्लब विश्रामबाग इत्यादी भागाची पाहणी करून संबंधित अधिकारी यांना संभाव्य पूर परिस्थिती उपाययोजनेबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. मिरज येथील कृष्णा घाट परिसर, मिरज हायस्कूल इत्यादी परिसराची पाहणी करून कृष्णा घाट परिसरातील पुराने विस्थापित होणाऱ्या नागरिकांसाठी करावे लागणार उपाययोजनाबाबत चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सहदेव कावडे, नकुल जकाते, सचिन सागावकर, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा चिदानंद कुरणे, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, डॉक्टर रवींद्र ताटे, अग्निशमन अधिकारी सुनील माळी इत्यादी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.